सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, मी श्रावणी गजरे, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. मराठी पत्रकार परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख, पुणे जिल्हा पत्रकार संघ व पुरंदर तालुका पत्रकार संघाचे शिलेदार, दैनिक लोकमतेचे निर्भीड पत्रकार माननीय भरतजी निगडे यांना मुंबई येथे संतोष पवार आदर्श प्रसिद्धी प्रमुख पुरस्कार लोकनेते माननीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांच्या शुभ हस्ते व अर्थतज्ञ डॉक्टर नरेंद्रजी जाधव, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर, अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, सोशल मीडिया अध्यक्ष अनिल वाघमारे व मराठी पत्रकार परिषद सर्व पदाधिकारी, राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी यांच्या उपस्थित देण्यात आला. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका.